पालिकेच्या वतीने लता मंगेशकर गार्डन जे आहे आपलं, त्या ठिकाणी अ, पुष्पोत्सव जो आहे तो आपण सुरू केलेला आहे. अ, अकरा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी हा आपला अ, जो आहे अ, पुष्पोत्सव आपण इथे घेणार आहोत. अ, पहिल्यांदाच आपल्याकडे जसे इतर शहरांमध्ये हे कार्यक्रम होतात त्याप्रमाणे नागपूर महानगरपालिकेच्या वतीने आपण पहिल्यांदाच या शहरामध्ये आता पुष्पोत्सवाचं एक अ, जे आहे त्याचं नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असे अ, काही सीझनल फ्लावर्स असतील, इतर काही ज्या हे आहेत लाईटिंग्ज असतील, अशा प्रकारची आपण सुविधा इथे नागरिकांना उपलब्ध करून दिलेली आहे. तर अ, माझं सर्व नागरिकांना आव्हान असणार आहे की जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे अ, त्याचा लाभ घ्यावा. अ, गार्डनचं सुंदर फुलं आणि इतर अ, हे जे आहेत प्लांट्स वगैरे तर आहेच, पण त्याबरोबरीने काही रिक्रिएशनच्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा आपण तीन दिवसांसाठी व्यवस्थित प्लॅन केले आहे. रात्री अ, उ- छान त्याची इल्युमिनेशन आपण इथे अ, अ, हे केलेलं आहे, प्लॅन केलेलं आहे. त्याच्यामुळे गार्डनचं सौंदर्य जे आहे ते खूप खुलून दिसतं आहे. आजचं जे आपला हा पुष्पोत्सव आपण सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये अ, स- आमदार महोदय किंवा स्थानिक लोक लोकप्रतिनिधी, नगरसेवक यांचं सुद्धा आम्हाला खूप मोठं सहकार्य मिळालं, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. तसेच आमचे अतिरिक्त आयुक्त आहे, गार्डन विभागाचे आमचे सर्व अधिकारी आहेत, अ, यांनी अतिशय मेहनत घेऊन अ, अ, हिच्यामध्ये व्यवस्थित नवीन नवीन कल्पना या अ, सुरू केलेल्या आहेत. आमचा असा मानस आहे की अ, यावेळेस जो आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे ते बघून पुढच्या वर्षी अ, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांमध्ये याच्या अनेक अ, इतर जे गार्डन्स आहेत तिथे सुद्धा हा अ, उपक्रम जो आहे तो सुरू करावा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना अ, याचा लाभ घेता येईल आणि एक जे आपलं एक कनेक्शन असतं अ, त्या परिसरातल्या राहणाऱ्या लोकांचं गार्डनशी ते अधिक दृढ होईल. धन्यवाद.
आपल्या या सूर्यनगरच्या मैदानामध्ये लगभग एकोणीसशे पंच्याण्णव रोजी या लता मंगेशकर गार्डनची नीव ठेवण्यात आली. नागपूर सुधार प्रन्यासनी या गार्डनला पूर्णपणे डेव्हलप केलं आणि दोन हजार दोनमध्ये याची सुरुवात झाली.
आणि त्यानंतर कालांतराने हा गार्डन इतका सुंदर बढिया गार्डन हा झाला आणि नंतर पुन्हा हा महानगरपालिकेला आता हा गार्डन हस्तांतरित झाला आहे. आणि आज क कमिशनर साहेब आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांनी मिळून, लोकांनी मिळून हे नागपूर शहरातलं एक सुंदर गार्डन व्हावं त्या दृष्टिकोनातून सगळेच प्रयत्न या ठिकाणी केला आहे. बाजूला जे स्टेडियमची जे खंडर पडला आहे तो त्याचाही उपयोग करून तेही गार्डनमध्ये समावेश करण्याचे कमिशनर साहेबांनी ऑर्डर दिले आहे. आणि निश्चित स्वरूपात हा संपूर्ण गार्डन आठ नऊ एकरमध्ये पसरलेला गार्डन आहे. आणि या गार्डनच्या माध्यमातून, कारण या गार्डनला लता मंगेशकरचं नाव दिलं आहे आणि त्यामुळे हा महाराष्ट्राचा एकमेव गार्डन उद्यान ठरावा आणि त्या दृष्टिकोनातून नागपूर शहर उपराजधानीचं शहर असल्यामुळे नागपूर शहराच्या उपराजधानीचे हे चांगलं एक गार्डन ठरावं त्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित सगळे अधिकारी प्रयत्नशील आहे. मी जनतेलाही विनंती करतो, कारण एखादी सुंदर वास्तू या ठिकाणी तयार झाली तर त्यांचं मेंटेनन्स ते कसं सुंदर राहावं याची खऱ्या अर्थाने मेंटेनन्सवाले तर मेंटेनन्स करतील, परंतु हे त्या भागातल्या नागरिकाची बी जबाबदारी आहे का आपण हे सुंदर गार्डन कसं टिकवलं पाहिजे. नाही तर सरकारी मालमत्ता म्हणून त्याचा दुरुपयोग जर व्हायला लागला तर कोणतीही वस्तू लवकरच खराब होते. आणि म्हणून या सूर्यनगर सूर्यनगरचा हा संपूर्ण परिसर यातले नागरिक एक चांगले या भागातले नागरिकांची बी या ठिकाणी व्यवस्था आहे का आम्ही या गार्डनला चांगल्यात चांगलं कसं आणखीन याच्यामध्ये सुंदर भर कसं पाडता येईल त्या दृष्टिकोनातून निश्चित स्वरूपात प्रयत्न नागरिक बी या ठिकाणी करत आहे. आणि या आजच्या या क दौऱ्याच्या निमित्ताने एक सुंदर गार्डन झाला आहे. एक मला असं वाटते का लता मंगेशकरचे बी या ठिकाणी अगर प्र प्रतिमा महानगरपालिकेने स्थापित केली तर एक आणखीन त्याच्यामध्ये भर पडेल आणि हे गार्डन नागपूर शहरातलं एक चांगलं उद्यान व्हावं त्या दृष्टिकोनातून मी महानगरपालिकेच्या सगळ्याच अधिकाऱ्याचे, सगळ्या कर्मचाऱ्याचे मनापासून आभार मानतो.